नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आपण बघणार आहोत गट क शिपाई पदांसाठी होणाऱ्या मेगा भरतीसाठी परीक्षा पॅटर्न कशा प्रकारचा आहे, अभ्यासक्रम कशा प्रकारचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो याची एक प्रश्नपत्रिका उपलब्ध झालेली आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नक्कीच मित्रांनो आपल्याला माहिती आहे की जवळपास दहा हजार प्लस जागांसाठी एस एस सी मार्फत एम टी एसच्या नावा अंडर एक्झाम होत आहे, ज्यामध्ये शिपाई तसेच वॉचमन किंवा इतर दप्तरीसारखी अनेक पदे भरली जाणार आहेत. नक्कीच मित्रांनो चांगली संधी असणार आहे, नक्की तुम्ही यासाठी प्रयत्न करावा, कारण मिनिमम क्वालिफिकेशन सांगितल्याप्रमाणे फक्त दहावी पासवर ही भरती होत आहे. चला तर मग आजचा video सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल, अजूनही महाजॉब या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जॉबची तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, ही जी सांगितल्याप्रमाणे सुरू करण्या अगोदर मित्रांनो आपली प्रश्नपत्रिका जी आहे त्या उपलब्ध झालेली आहे, तिची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इंग्रजी विषयाची पहिली प्रश्नपत्रिका, यानंतर आपण चारही विषयांची प्रश्नपत्रिका बघणार आहोत, त्यामुळे त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आज आपण इंग्रजी या विषयाची पहिली प्रश्नपत्रिका त्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे, तेही तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, ही सांगितल्याप्रमाणे पदाचे नाव बघा, एम टी एससाठी भरती होत आहे, मल्टीटास्किंग स्टाफ हे नाव आहे एक्झामचं. शैक्षणिक पात्रता उमेदवारांनी मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, दहावी पासवर भरती होत आहे किंवा समतुल्य. यासाठी वयाची अट बघा शॉर्टमध्ये मी कव्हर करत आहे मित्रांनो, जे पहिल्यांदा हा video बघत असेल त्यांच्यासाठी अठरा ते पंचवीस वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओबीसीसाठी तीन वर्ष रिलॅक्सेशन तिने दिलेलं आहे. त्यानंतर बघा अप्लाय करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे एस एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर, S S C dot N I C dot in या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी जाऊन यासाठी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं बघा मित्रांनो, यासाठी एक्झाम शेड्यूल कशा प्रकारचा आहे, जे तुम्हाला अर्ज करायचा आहे ते बावीस ते एकोणतीस तारखेपर्यंत, बावीस एप्रिल ते एकोणतीस मेपर्यंत. ॲडमिट कार्ड नंतर तुम्हाला सांगितलं जाईल कधी येईल ते. एक पेपर वन जो असणार आहे ते दोन ते सहा, दोन ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दरम्यान असणार आहे आणि पेपर दोन जो असणार आहे ते सतरा नोव्हेंबरला होणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे वेळ आहे अजूनही, तुम्ही यासाठी प्रिपेअर करू शकता. परीक्षा पॅटर्न बघा, दोन एक्झाम असणार आहे मित्रांनो, पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन असणार आहे computer based exam examination objective type, ज्यामध्ये टोटल चार विषय आहेत. इंग्रजी विषय आहे, general English, general intelligence and reasoning आहे, numerical aptitude and general awareness आहे. प्रत्येक विषयाला पंचवीस क्वेश्चन आहेत, प्रत्येक विषयाला पंचवीस गुण आहेत. टोटल मित्रांनो नव्वद क्वेश्चन, नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला शंभर मार्काची एक्झाम द्यायची आहे. त्यामध्ये बघा paper one will consist of objective type, multiple choice question असणार आहेत, M C Q type. The questions will be set both in English and Hindi for part two, three and four. दोन तीन चारमध्ये दोन्ही टाईपमध्ये क्वेश्चन असणार आहेत, इंग्लिश आणि हिंदी दोन तुमच्याकडे बायनियल लँग्वेज असणार आहे मित्रांनो. There will be negative marking of point twenty five marks for each wrong answer. एक पैकी तुमचा point twenty five mark cut होणार जर तुम्ही चुकीचा आन्सर दिलं तर. हा पेपर वन असणार आहे. पेपर दोनमध्ये बघा मित्रांनो डिस्क्रिप्टिव्ह टाईप असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला एसे किंवा लेटर लिहायचा आहे इंग्लिश या लँग्वेजमध्ये, किंवा तुम्ही जर दुसरी लँग्वेज यामध्ये मेन्शन कराल तरी तरीही चालेल मित्रांनो. फॉर एक्झाम्पल चौदा नंबरला जो कोड आहे त्यामध्ये मराठी लँग्वेज आहे मित्रांनो, मराठी लँग्वेजसुद्धा तुम्ही मेन्शन करू शकता आणि मराठीमध्ये तुम्ही एसे किंवा लेटर राईट करू शकता. टोटल पन्नास मार्क असणार आहे, तीस मिनिटांची तुमची ही एक्झाम असणार आहे. पेपर दोन असणार आहे तो डिस्क्रिप्टिव्ह टाईप असणार आहे मित्रांनो, in which candidate will be required to write short essay or letter in English or any other language.
एनी अदर लँग्वेज असणार आहे. त्यानंतर बघा, paper two will be of qualifying mark. दुसरा जे असणार एक्झाम असणार ती फक्त क्वालिफाईंग मार्क असणार आहे आणि तुमचं जे मेरिट ठरणार आहे ते पेपर वनवर ठरणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, अभ्यासक्रम कशा प्रकारचा असणार आहे यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. डिस्क्लेमरमध्ये थोडं बघा काय सांगितलेलं आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी नॉन व्हर्बल रिझनिंग असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, न्यूमरिकल ॲप्टिट्यूड आणि जनरल इंग्लिश हे सिम्पल असणार आहे, जे दहावीच्या विद्यार्थ्याला समजेल अशा प्रकारचं असणार आहे. जनरल अवेअरनेससुद्धा त्याच प्रकारचं असणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सिलेबस बघा, इंग्लिश लँग्वेजला काय आहे, candidate understanding of the basic of English language असणार आहे. Vocabulary, grammar, sentence structure, synonyms, antonyms, correct uses etcetera, writing ability he test केली जाणार आहे. याचा पेपर मी मेन्शन केल्यामध्ये मेन्शन केल्यासारखं डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे. याचा पेपर पहिला, त्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम काय आहे इंग्लिशचा, त्याचबरोबर क्वेश्चन कशा प्रकारचे विचारले जाणार आहेत हे कव्हर केले आहेत, ते तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर पेपर दोन बघा मित्रांनो, कशा प्रकारचा असणार आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग असणार आहे. त्यामध्ये काय काय असणार आहे बघा. Test will include similarity, differences, space visualization, problem solving, analysis, judgment, decision making, visual memory, discriminating observation, relationship, concept, figure classification, arithmetic number series, non verbal series etcetera असणार. अशा प्रकारचे असणार question general intelligence and reasoning या पेपरमध्ये. त्यानंतर बघा, न्यूमरिकल ॲप्टिट्यूडमध्ये कशा प्रकारचे असणार आहेत. नंबर सिस्टीम असणार आहे, computation of whole word, decimals and fractions, numbers, fundamental arithmetic operation, percentage, ratio and proportion, average inter interest असणार आहे, प्रॉफिट अँड लॉस, डिस्काउंट. त्यानंतर बघा, mensuration, time and distance, ratio and time आणि टाइम अँड वर्क अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला न्यूमरिकल ॲप्टिट्यूडमध्ये विचारले जाणार आहेत. त्यानंतर बघा, जनरल अवेअरनेसमध्ये काय असणार आहे. Questions will be designed to test the ability of candidate general awareness of the environment and around him. नंतर बघा, questions also be designed to test knowledge of current events, current affairs असणार आहे, such as matters of everyday observation and experience in scientific aspect महत्त्वाचा आहे बघा. The test will also include questions relating to India and neighboring country, especially econo पर स्पोर्ट्सवर असणार आहेत, हिस्ट्रीवर असणार आहेत, कल्चरवर, जिओग्राफी, इकॉनॉमिक्स सीनवर असणार आहे, general polity including Indian constitution यावर तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहेत जनरल अवेअरनेसमध्ये. त्यानंतर बघा, जे हँडिकॅप कॅन्डिडेट त्यांच्यासाठी फोर्टी पर्सेंट जे आहेत त्यांच्यासाठी बघा, ग्राफ्स, मॅप्स किंवा डायग्राम्सवर क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार नाही आहेत. पेपर दोन बघा, पेपर दोन कसा प्रकारचा असणार आहे? तर paper two will be in set in Hindi, English आणि other languages mention in schedule. सातव्या शेड्यूलमध्ये, आठव्या शेड्यूलमध्ये दिलेले आहे. त्यामध्ये मराठीसुद्धा आहे. मराठीसुद्धा तुम्ही इंग्लिशमध्ये एसे लिहू शकता मराठी या विषयामध्ये सुद्धा किंवा लेटर राईट करू शकता. त्यामध्ये तुम्हाला बघा मित्रांनो, जे बेसिक स्किल आहे ते तुमचं यामध्ये जे आहे ते बघितलं जाणार आहे, कशा प्रकारे तुम्ही एक एसे किंवा लेटर लिहू शकता. हे फक्त डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे. महत्त्वाचं तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे पेपर नंबर वनवर. जे पेपर वनला क्वालिफाय होतील ते पेपर दोनला नक्कीच मित्रांनो पात्र असणार आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही पेपर वनसाठी टार्गेट करा. याच्याच प्रश्नपत्रिका सांगितल्याप्रमाणे मित्रांनो मी दुसऱ्या चॅनलवर अपलोड करत आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही जाऊन चेक करू शकता. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.